नमस्कार, मी मंजिरी योगेश वैद्य. आम्ही सध्या आरोग्य अभियानामध्ये काम करतो. आरोग्य अभियानामध्ये काम करत असताना या मुठ्ठा मॅडम आणि ह्या साधना मॅडम यांच्या माध्यमातून आपण ह्या भारतीताई आहेत त्यांना आपण हे अमृत ज्यूस दिलं होतं. तर त्यांच्याच तोंडून ऐकूया त्यांना काय फरक पडलेला आहे. मॅडम सांगा.
मी जुन्नरवरनं बोलते. मला 5 वर्ष झाले दुखणं आलं होतं. एक फोड आला होता छोटासा, त्या फोडाची मोठी जखम झाली होती. मी 5 वर्ष पुण्यापासून तर जुन्नरपर्यंत औषधे घेतली, नारंगाव वगैरे सगळे औषधं झाली, पण मला काही गुण आला नाही. आता मी या औषध घेतल्या 6 महिन्यापासून मला खूप छान माझी तब्येत चांगली झाली आणि काळा पण पूर्ण काळं माझा चेहरा जर काळं पण आलं होतं, डोळ्याखाली काळं पण आलं होतं, पाय माझा पूर्ण काळा झाला होता, तो आता व्यवस्थित झालेला आहे आणि मला खूप 100% चांगला गुण आलेला आहे या औषधाचा आणि मला खूप बरं वाटतं. तुम्ही पण सगळ्यांनी हे औषध घ्यावं अशी माझी इच्छा आहे.
बर, बघा मॅडमला खूप त्रास होता. मॅडमला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं. ते स्वतः जुन्नरमध्ये डबे देतात बरं का लोकांना, पण तरीही त्यांनी त्यांच्या आजारामुळं बाहेरनं डबे ते घेत होते. बघा ना किती मोठं हे आहे, दुःख आहे हे. स्वतः डबे करून अख्ख्या जुन्नरमध्ये त्या पुरत होत्या सगळ्यांना, पण त्यांच्या पायाच्या प्रॉब्लेममुळे त्यांना फार हातबल करून टाकलं होतं. हातबल करत असताना त्यांच्या पायाला एक जखम झाली होती. ती जखम 5 वर्ष बरीच होत नव्हती, पण 5 वर्षामध्ये आपल्या एका 3 महिन्याच्या कोर्समध्ये त्यांच्या पायाची जखम पूर्णपणे भरली. त्यांना खड्डा होता पूर्णपणे जखमेला, ती खड्डा अख्खा त्यांचा भरलेला आहे. त्यांच्या चेहऱ्याला पूर्णपणे काळे वांग सारखं चेहरा पूर्ण काळा झाला होता. पायालाही त्यांच्या काळे खूप झालं होतं. त्यांना चालता येत नव्हतं, वेणी घालता येत नव्हती, कधीच त्यांना काही कुठल्या गोष्टी करता येत नव्हत्या. पण आपला अमृत ज्यूस घेऊन त्यांना खूप फरक पडला आहे. आणि आपलं मतदान झालं, मतदानाच्या वेळेस सुद्धा त्यांना घराच्या बाहेर पडता येत नव्हतं. त्यांना मतदान करायची खूप इच्छा होती, पण प्रॉब्लेम असा होता की चालता येत नव्हतं. पण आपल्या अमृत ज्यूसमुळं त्या मतदानाचा हक्क सुद्धा त्यांनी बजावला आहे. बघा आता म्हणजे ह्याच्यामध्ये किती छान हे अमृत ज्यूस आहे. हे अमृताप्रमाणेच शरीरावर काम करतं. तर मला असं वाटतं, मॅडम तुम्हाला काय वाटतं, सगळ्यांनी घ्यायला पाहिजे का?
सगळ्यांना घ्यायलाच पाहिजे, कारण काय आहे, कोणतंही आपल्याला काहीतरी थोडंसं सर्दी होत असते, खोकला येत असतो, सगळ्या औषधांवर रोगांवर हे चालतं. आपल्याला बारीक रोग असतो पण कळत नाही, जेव्हा मोठा होतो तेव्हा आपण डॉक्टरकडे जातो. तर त्याच्यापेक्षा हे औषध घेऊन जर तुम्हाला बरं वाटत असेल तर तुम्ही 100% घ्या. मला जसं बरं वाटतं तसं तुम्हालाही वाटेल.
बघा जुन्नरमध्ये त्यांना सगळीच लोक ओळखतात, कोणी ओळखत नाही असातला भाग नाही, सगळीच लोक ओळखतात.
नाही असं नाही.
पण त्यांच्या पायाचं रिझल्ट पाहून मला असं वाटतं की त्यांच्याकडे लोक येतील, त्यांना विचारतील की खरंच तू काय घेतलं काय नाही, आम्हाला सांग तसं. तर मॅडम नक्कीच सांगतील सगळ्यांना. तर मला असं वाटतं सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. बरं, हर हर रिया.